काही मा या घालून या.
सावित्री ज्योतिबा यांना अभिवादन करते. आजच्या या नामांतर वर्धापन दिनाच्या निमित्ताने जे भीमसैनिक या नामांतरासाठी शहीद झाले त्यांना अभिवादन करते. आजच्या या नामांतर दिनाच्या पर्वावर ज्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी इथे एक वाचन प्रकल्पाचा उपक्रम यशस्वी केला त्यांचे कौतुक करते. त्याचबरोबर इथे मंचकावर उपस्थित असलेले नामांतर चळवळीतील ज्येष्ठ सेनानी, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष बोरकर सर, ज्यांनी दलित मुक्ती सेनेला त्यावेळेस बळ दिला आणि नामांतराला एक मोठा आयाम दिला, असे मोरेश्वरजी बोरकर सर, भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्षा संगीताताई, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व महिला पदाधिकारी यांना जयभीम करते आणि त्याचबरोबर या नामांतर दिनाच्या शुभेच्छा पण देते. आपल्यासमोर प्रास्ताविक करताना भालेराव सरांनी सगळा इतिहास आपल्यासमोर उजागर केलेला आहे. हा इतिहास आम्ही जेव्हा पाहतो तेव्हा अक्षरशः अंगावर काटे येतात आणि या दिनाच्या किंवा या नामांतर दिनामध्ये सर्वप्रथम मला इथे आवर्जून सांगायचं आहे की ना या बडनेऱ्याच्या चळवळीमध्ये नामांतर आंदोलनामध्ये जशा पुरुषांचा सहभाग होता तसाच स्त्रियांचा देखील सहभाग होता, हे विसरून चालणार नाही. मी हे सर्वप्रथम आपणासमोर नमूद करते, कारण की नामांतराची चळवळ जशी पुरुषांनी म्हणजे तीव्र केली तशी स्त्रियांनी देखील, त्यावेळच्या स्त्रियांनी देखील संघर्षमयरित्या ती पूर्ण केली आणि त्याची मी एक साक्षीदार आहे.
आज या नामांतर दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त आपण इथे उपस्थित आहात. त्यामुळे हा जो नामांतराचा इतिहास जेव्हा सांगितला गेला त्यामध्ये आम्ही त्यावेळेस जवळजवळ 78 पासून चाललेला हा नामांतराचा लढा हा जवळजवळ 94 पर्यंत चालला. आणि यामध्ये मी त्यावेळेस 1984मध्ये सर्वप्रथम या शिक्षण क्षेत्रामध्ये मी नोकरीला लागले. आणि त्यावेळेस ज्यावेळेस नामांतर झालं त्यावेळेस म्हणजे माझा एक असा प्रसंग सांगते, कारण की सगळ्यांना नामांतराचा इतिहास हा सरांनी सांगितलेला आहे की वाचावं आणि त्यामध्ये त्यांनी दोन मुद्दे दिलेले आहे. त्यामुळे फक्त आता मी माझा अनुभव सांगते त्यावेळेसचा की 1994मध्ये जेव्हा नामांतर झालं त्यावेळेस मला वाटते 6:50च्या न्यूज म्हणजे न्यूज रेडिओला सर्वप्रथम ती बातमी आली होती 14 तारखेला. आणि यावेळेस आम्ही एका खेड्यामध्ये मंगरूळ सारख्या चव्हाळासारख्या एका खेड्यामध्ये होतो आणि तिथे नेमकं काय करावं, कारण अति आनंद झाला होता की आम्ही सर्व्हिस पिरियडमध्ये असताना देखील या नामांतराच्या चळवळीमध्ये सक्रिय होतो, हे इथे प्रामुख्याने मला नमूद करावं असं वाटतं. आणि त्यावेळेस मग काय करावं, नामांतर झालेलं आहे, आता आपल्याजवळ आपण काय करणार. आणि तिथे सगळे लोक म्हणजे आपले होते लोक तिथे काही बहुजन समाजातले, परंतु अदर्स जास्त होते आणि आम्हाला कुठेतरी आनंद व्यक्त करावा म्हणून साखर घेतली वाटीमध्ये आणि ती साखर जिथे मी राहत होते तिथे मी वाटले. वाटल्यानंतर असं झालं की काही लोकांना अतिशय राग, पहा त्याही वेळेस राग होता की आता यांना म्हणजे नामांतर मिळालेलं आहे म्हणून त्यांना अतिशय राग होता, पण ते राग व्यक्त करत नव्हते, काही हसवून स्वागत करत होते, म्हणजे साखर घेत होते. असं करताना दुसरा दिवस म्हणजे तो शुक्रवार दिवस होता साधारणतः आणि शनिवार दिवस आला. शनिवार दिवस सकाळची शाळा, तिथे मात्र शाळेमध्ये गेल्यानंतर वातावरण एवढं तंग वाटलं, तंग होतं. आणि त्यामध्ये एक विशेषतः की आंबेकर सर होते, त्या आंबेकर सरांना जेव्हा त्यांनी म्हणजे त्यांच्यापर्यंत, कारण ते अमरावतीवरून अपडाऊन करत होते, त्यांनी बघितलं आणि त्यांना आम्हाला बघितल्यानंतर, विशेषतः मला बघितल्यानंतर, कारण की मी त्यामध्ये माझं थोडंसं वादळी व्यक्तिमत्व होतं आणि मला पाहिल्यानंतर त्यांची तळपायाची आग मस्तकात केली आणि म्हणायला लागले की कशाला पाहिजे नामांतर, कशाला पाहिजे होतं नामांतर, असं झालं, काय केलं नामांतर मिळून, एवढे लोक गेले तेवढे, असे ते बोलायला लागले. आणि त्यावेळेस मला म्हणजे एक म्हणजे थोडंसं माझ्यासमोर असा पेच निर्माण झाला की आता आपण म्हणजे यांना नामांतराचं महत्त्व पटवून कसं द्यावं. आणि म्हणून तिथे मी सरांना म्हणजे इनडायरेक्टली, कारण तिथे आमच्या 2-3 लेडीज होत्या, त्या लेडीजला मी सांगायला लागली की नामांतर झालं तर बाबासाहेबांना घडवण्याचं काम हे शिवाजी आपला शाहूजी महाराजांनी केलं. आपला गायकवाड, सयाजीराव गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेबांना विलायतेमध्ये पाठवलं आणि म्हणून बाबासाहेब झाले. म्हणजे यामध्ये केवळ बाबासाहेबांना मोठं करण्यामध्ये मराठ्यांचं फार मोठं म्हणजे योगदान आहे. आपल्या सयाजीराव गायकवाडांचं मोठं योगदान आहे, शाहू महाराजांचं योगदान आहे. तेव्हामुळे बाबासाहेब घडलेच असं जेव्हा म्हटलं तेव्हा त्या आंबेडकर सरांच्या.